सेवारती या डॉक्टर दिलीप शिंदे यांच्या पुस्तकाचे अभिवाचन करते आहे मी डॉक्टर अदिती काळमेघ. आजचे प्रकरण आहे लढण्यात शान आहे. समजा जर मला कोरोना झाला असता आणि त्याने मला विचारले असते की तुम्हारी आखरी ख्वाहिश क्या है, तर मी निसंकोचपणे सांगितले असते की संवेदना घर. संवेदना वृद्धसेवा केंद्रामध्ये आम्ही केवळ अंथरुणावर खेळलेल्या वृद्धांच्या देखभाल आणि सेवा शुश्रूषेची व्यवस्था केली आहे. त्यामुळे येथील थोडेफार हिंडू फिरू शकणाऱ्या वृद्धांची स्वतंत्र व्यवस्था असावी या भूमिकेतून आम्ही संवेदना घर हा नवीन प्रकल्प सुरू केला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे संवेदना वृद्धसेवा केंद्राची सध्याची जागा माझ्या स्वतःच्या मालकीची आहे. संस्थेच्या मालकीची स्वतःची जागा आणि इमारत व्हावी आणि वृद्धांसाठी काम करणारी संस्था म्हणून संवेदना सदैव कार्यरत राहावी असे माझे स्वप्न आहे. त्या दृष्टीने गेले वर्षभर अनेक खस्ता खाऊन आम्ही नवीन प्लॉट खरेदी केला आहे. गुढीपाडव्याला भूमिपूजन करायचं ठरवलं होतं, पण त्याच्या आदल्या दिवशी दिवशीपासूनच लॉकडाऊन सुरू झालं. त्यामुळे हा कार्यक्रम आम्हाला पुढे ढकलावा लागला. लॉकडाऊन संपल्यानंतर आम्ही बांधकाम सुरू केलं, पण अनेक अडचणी येत होत्या. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव वाढतच चालला होता. या दरम्यान आपल्यालाही कोरोना झाला आणि आपले काही बरे वाईट झाले तर हा प्रकल्प अर्धवट राहील असे अभद्र विचार त्या दिवसांमध्ये एकदा नाही अनेकदा माझ्या मनात येऊन गेले आहेत. अर्थात माझे सहकारी असं होऊ देणार नाहीत असंही दुसरं मन समजूत काढायचं. विशेषतः माझे सासरे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नक्कीच पुढाकार घेतील असा मला विश्वास वाटायचा. एखादा माणूस आपल्याला पाहता क्षणी का आवडतो आणि आपला वाटतो याबद्दल प्रत्येकाच्या बाबतीत नेमकेपणाने भावना व्यक्त करता येतातच असं नाही. पण गुरुचं औदार्य, वडिलांचा आधार आणि मित्राचं प्रेम या तिन्ही गोष्टी मला माझ्या सासऱ्यांपासून लाभल्या आहेत. त्यामुळे माझे माझ्या बायकोशी कितीही कडाक्याचे भांडण झाले तरी मी माझ्या सासऱ्यांकडे पाहून माघार घेतो. आपण बायकोचा पाण उतारा केला तर त्यांना काय वाटेल असा विचार माझ्या मनात येतो. माझ्या बाबतीत सासरा आवडला म्हणून त्यांची मुलगी पसंत केली असं जरी असलं तरी त्यांनी माझ्यासारख्या अशिक्षित शेतकरी कुटुंबात वाढलेल्या तरुणाची जावई म्हणून निवड केली. यामागे ते मराठीचे प्राध्यापक असणे आणि माझी मराठी साहित्याची आवड हा महत्त्वाचा दुवा आहे. आपल्या डॉक्टर मुलीने आणि जावयाने खोऱ्याने पैसा ओढावा असे त्यांना कधीच वाटले नाही. उलट आमच्यातील सामाजिक बांधिलकी वृद्धिंगत करण्यासाठी त्यांनी कायम खतपाणीच घातले आहे.
संवेदना वृद्धसेवा केंद्र सुरू करत असताना सुरुवातीला माझी अवस्था पोहायला शिकणाऱ्या मुलासारखी झाली होती. लहानपणी मी पोहायला शिकलो तो प्रसंग मला वारंवार आठवत होता. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मी माझ्या मावशीच्या गावी गेलो होतो. मी तेव्हा पाचवी सहावीत शिकत असेन. माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या माझ्या मावस भावाने मला पाठीवर डबा बांधून तुडुंब भरलेल्या विहिरीत उडी घ्यायला लावली होती. ती उडी घेण्यापूर्वी मी काठावर उभा असताना खूप धास्ती वाटली होती. पण शेवटी मनाचा हिय्या करून स्वतःला पाण्यात झोकून दिलं होतं मी. सुरुवातीला साहजिकच नाकातोंडात भरपूर पाणी गेलं होतं. गटांगळ्या सुद्धा खाल्ल्या होत्या. परंतु पुढे हातपाय हलवत पाण्यावर तरून जायला शिकल्यावर झालेला आनंद अद्वितीय होता. संवेदना वृद्धसेवा केंद्र सुरू करत असतानाही सुरुवातीला आपण हे सर्व कसे निभावून नेऊ अशी धास्ती मनात वाटत होती. गेल्या चार वर्षात हे केंद्र चालवत असताना अनेक चढ उतारांना सामोरे जावे लागले आहे. काही वेळा दमछाक सुद्धा झाली आहे. पण या सर्व वाटचालीमध्ये माझे सासरे प्राध्यापक एस टी जाधव सर खंबीर आधार बनून माझ्या पाठीशी उभे राहिले आहेत. हे वृद्धसेवा केंद्र सुरू करण्याची कल्पना मी जेव्हा सर्वात प्रथम त्यांच्यासमोर मांडली तेव्हा त्यांनी केवळ प्रेरणा आणि प्रोत्साहनच दिलं नाही, तर ते स्वतः या उपक्रमाचा एक भाग बनले. सांगलीसारख्या निमशहरी भागात असा उपक्रम चालेल का अशी साशंकता अनेक जण व्यक्त करत असताना जाधव सरांनी मात्र या चाकोरी बाहेरच्या उपक्रमासाठी मला पाठिंबा दिला. गेल्या चार वर्षात अडीचशेहून अधिक वृद्ध मातापित्यांची देखभाल आणि सेवा शुश्रूषा करण्याचं समाधान आम्हाला लाभलं आहे. यामध्ये जाधव सरांच्या मार्गदर्शनाचा वाटा नक्कीच मोलाचा आहे. विशेषतः कोरोना महामारीच्या कसोटीच्या काळात तर त्यांनी मला खूप धीर दिला आहे. शो मस्ट गो ऑन असं म्हणत लॉकडाऊन शिथिल झाल्याबरोबर आम्ही लगेच संवेदना घराचं भूमिपूजन आणि पायाभरणी करण्याचं ठरवलं. या कार्यक्रमासाठी जाधव सर उपस्थित असायलाच हवेत असं मला मनापासून वाटत होतं. पण अजून जिल्हाबंदी लागू असल्यामुळे त्यांना कराडहून कसं घेऊन यायचं हा प्रश्न होता. दुसरी गोष्ट म्हणजे नुकतीच त्यांनी आपल्या वयाची पंचाहत्तरी गाठली होती. त्यामुळे त्यांना घराबाहेर पडून प्रवास करायला लावणं जोखमीचं होतं. पण काही का असेना, भूमिपूजन कार्यक्रम त्यांच्याविना करणं मनाला पटतच नव्हतं. शेवटी रितसर परवानगी काढून ते कराडहून शिरसगावला गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी त्यांना तिकडून सांगलीत घेऊन आलो. बरेच दिवस एका ठिकाणी थांबावे लागल्यामुळे तेही कंटाळले होते. त्यांना फिरण्याची आणि शेतीची खूप आवड आहे. ते एका ठिकाणी फारसे कधी थांबत नाहीत. निवृत्त झाल्यापासून रोज नियमितपणे गावाकडे जातात.
त्यांची नाळ गावाशी जोडलेली आहे, त्यामुळे तिकडे त्यांचा दिवस खूप आनंदात जातो. गेले काही दिवस मात्र त्यांना स्वतःला चार भिंतीत कोंडून घ्यावं लागलं होतं. मी त्यांना घेऊन यायला म्हणून शिरसगावला गेलो तेव्हा मलाही खूप रिलॅक्स आणि मोकळं मोकळं वाटलं. या निमित्ताने शहर आणि ग्रामीण भागातील कोरोना काळातील फरक लक्षात आला. तिकडे चेहऱ्यावर सतत मास्क, सोशल डिस्टन्सिंग या गोष्टींची काटेकोर अंमलबजावणीची फारशी गरज भासत नाही. प्रगतीच्या नावाखाली आपण गाव सोडून शहरात आलो, पण आता पुन्हा गड्या आपला गाव बरा असंच या लॉकडाऊनच्या निमित्तानं वाटू लागलं होतं. यावेळी मला माझे खेड्यातील बालपणीचे दिवस आठवले. संवेदना घरच्या भूमिपूजन आणि पायाभरणी कार्यक्रमामध्ये सर अगदी उत्साहाने वावरत होते. मुहूर्ताची कुदळ मारताना प्रफुल्लित झालेला त्यांचा चेहरा पाहून मलाही खूप समाधान वाटलं. या प्रकल्पामध्ये केवळ आपली मुलगी आणि जावई आहेत म्हणूनच नव्हे, तर तेही भावनिकदृष्ट्या या उपक्रमामध्ये गुंतले आहेत. दर महिन्याला नियमितपणे संवेदना वृद्धसेवा केंद्राला भेट देऊन ते येथील आजी आजोबांची विचारपूस करत असतात. या उपक्रमासाठी त्यांनी सढळ हाताने आर्थिक मदत सुद्धा केली आहे. संवेदना वृद्धसेवा केंद्राबद्दल त्यांना वाटणारी आस्था आणि आत्मीयता मी समजू शकत होतो. ग्रामीण भागातील एका कुटुंबात त्यांची झालेली जडणघडण आणि पत्नीच्या अकाली जाण्यामुळे आलेलं रितेपण या गोष्टींमुळे ते या उपक्रमात अधिक गुंतले होते. सरांचे बालपण अतिशय हालाखीच्या परिस्थितीत गेले आहे. डोंगराळ भागातील एक छोटंसं गाव. पावसाळ्यात धो धो कोसळणारा पाऊस तर उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी करावी लागणारी वणवण. दळणवळणापासून गाव पूर्णपणे अलिप्त होते. पायी चालत जाणे हा एकमेव पर्याय. बैलगाडी हेच वाहन. गावात सातवीपर्यंत शाळा होती. आठवीनंतर शेजारच्या तडसर या गावी डोंगर चढून उतरून शाळेत जावे यावे लागे. त्यावेळी एकदा कबड्डी खेळताना त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला होता. गावात दवाखाना नव्हता. शहरात जाण्याची ऐपतच नव्हती. त्यामुळे केवळ घरगुती उपचारांनी पाय बरा केला गेला. बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहावे लागले होते. त्यावेळी त्यांचे खूप हाल झाले होते. पायाचे हाडही सरळ जुळले नाही. त्यामुळे त्यांना चालताना अजूनही त्रास होतो. त्यावेळी गावातील अनेक लोकांना पैशाअभावी उपचारांपासून वंचित राहावे लागत होते. या परिस्थितीतून केवळ शिक्षणच आपल्याला बाहेर काढू शकेल याची त्यांना जाणीव झाली होती. त्यामुळे त्यांनी कर्मवीर अण्णांच्या कमवा आणि शिका या योजनेतून शिक्षण घेतले. पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते हायस्कूलवर नोकरीला लागले.
नोकरी करत करत त्यांनी बी एड आणि एम ए केले. त्यानंतर कॉलेजवर प्राध्यापक म्हणून रुजू झाले. या सर्व पार्श्वभूमीवर ते नेहमी नातेवाईक आणि गावातील लोकांना उपचारांसाठी मदत करत असतात. त्यामुळे आपल्या मुलामुलींनाही त्यांनी आग्रहाने डॉक्टर बनवले आहे. आमच्या लग्नापूर्वी माझी पत्नी नीलम शिरसगावमध्येच वैद्यकीय प्रॅक्टिस करत होती. या सर्व वाटचालीमध्ये त्यांना माझ्या सासूबाईंनीही मनापासून साथ दिली आहे. त्यासुद्धा त्या काळी एम ए बी एड झाल्या होत्या. पण मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. आपल्या तिन्ही मुलांना उच्च शिक्षित बनवलं. त्यासोबत घरी शिकवणी घेऊन आसपासच्या मुलांनाही शिकवलं. सासू सासऱ्यांच्या या संस्कारांमुळे मुलांमध्ये सुद्धा सेवाभावी वृत्ती निर्माण झाली आहे. माझ्या बाबतीतही मी जरी नात्याने जावई असलो तरी त्यांनी माझ्यावर मुलासारखंच प्रेम केलं आहे. त्यामुळे माझ्या जडणघडणीत त्यांचाही वाटा मोठा आहे. पाच सहा वर्षांपूर्वी माझ्या सासूबाईंचे अकाली निधन झाले. त्यांच्या बाबतीत आम्हाला उपचाराची संधीच मिळाली नाही. सकाळी स्वयंपाक करत असताना चक्कर आल्याचं निमित्त होऊन मेहुण्याने त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केले. मी आणि नीलम लगेच कराडला गेलो. तपासण्यांमध्ये त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाला असल्याचं समजलं. त्या कोमामध्ये गेल्या होत्या. कुटुंबामध्ये आम्ही तिघं डॉक्टर असूनही काहीच करू शकत नव्हतो. आम्हा कुटुंबियांसाठी तो खूप मोठा आघात होता. जवळपास चार पाच दिवस त्या व्हेंटिलेटरवर होत्या. त्यातून त्या बऱ्या होणार नाही त्याची कल्पना आली होती, पण सरांना सांगायचं धैर्य होत नव्हतं. शेवटी काळजावर दगड ठेवून त्यांना परिस्थितीची कल्पना दिली. त्यानंतर व्हेंटिलेटर काढला. सरांनी आपल्या गळ्यात दाटलेला हुंदका आमच्यासमोर बाहेर पडू दिला नाही. स्थितप्रज्ञपणे प- प्राप्त परिस्थितीला ते सामोरे गेले. त्यानंतर त्यांनी पूर्ण वेळ स्वतःला शेतीमध्ये गुंतवून घेतले. आम्ही सर्वच जण त्यांना आमच्या परीने प्रेम आणि आधार देण्याचा प्रयत्न करतो आहोत. पण सासूबाईंची उणीव भरून काढणं शक्य नाही याचं शल्य मनाला वाटतं आहे. काही दिवसांपूर्वीच आम्ही त्यांचा अमृत महोत्सवी सत्कार आयोजित केला होता. आमचे सर्व नातेवाईक आणि त्यांचे कॉलेजमधील सहकारी प्राध्यापक, मित्रमंडळी आवर्जून निमंत्रित होती. यावेळी त्यांचे अनेक विद्यार्थी उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना त्यांनी आपल्या आयुष्यातील आणि सहजीवनातील अनेक आठवणींना उजाळा दिला. त्यांचं मनोगत ऐकताना त्यांनी सासूबाई गेल्या तेव्हा ज्या पद्धतीनं स्वतःला आणि आम्हा सर्वांना सावरलं तो प्रसंग सगळ्यांना आठवला.
त्यावेळी आम्ही सर्वजण सैरभैर झालो होतो, पण सरांनी मात्र तो धक्का खंबीरपणे सहन केला. त्यानंतरही ते नेहमी आम्हा सर्वांमध्ये मिळून मिसळून आणि आनंदाने राहत असतात. ते पाहून माझा त्यांच्याबद्दलचा आदर आणखीनच द्विगुणित होत असतो. आपल्या भाषणाचा समारोप करताना त्यांनी कवी सुरेश भट यांच्या कवितेतील ओळी सादर केल्या होत्या. आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवं ते, दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. खरोखर या ओळी म्हणजे जणू त्यांच्या जगण्याचं सारच आहे. सृष्टीच्या आजवरच्या इतिहासात साथीचे आजार, भूकंप, महायुद्ध अशा अनेक संकटांचा प्रत्येक पिढीला कमी अधिक प्रमाणात सामना करावा लागला आहे. कोरोना महामारी सुद्धा असंच एक संकट आहे. त्यामुळे विचलित न होता त्याचा धैर्याने सामना करायला हवा अशी प्रेरणा त्यांनी मला दिली आहे. संवेदना घरचे माझे स्वप्न त्यांचेही स्वप्न बनलं आहे. ते पूर्ण करण्यासाठी त्यांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. धन्यवाद.